कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेट साठी लाईक करा फॉलो करा आणि करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल सिंधुदुर्गात गांजा विक्री राजरोस सुरू आहे हे सत्ताधारी भाजपचे गृहमंत्र्यांचे आणि पालकमंत्र्यांचे अपयश असल्याची बोचरी टीका माजी आमदार वैभव नाईक के यांनी केली आहे पाहुयात नाईक नेमकं काय म्हणाले खर तर उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री होते त्या उद्धोजींनी या कोकणासाठी सिंधुदुर्ग रत्नासाठी भरभरून दिलेला आहे खरंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे होतेच करोनाच्या कालावधी एवढी महामारी झाल्यानंतर दोन शासकीय मेडिकल कॉलेज दोन्ही जिल्ह्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनीच मंजूर केले होते त्याचबरोबर तोक्तीवादळ जेव्हा झालं होतं तेव्हा अशी मदत सुद्धा याच उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी दिली होती आणि त्याचवेळी केंद्रीय मसले मंत्री असलेल्या नारायणाने एक गंभीर रुपयेसुद्धा दिला नाही विमानतळाचं अने अने काम अनेक वर्ष रखडलं होतं ते उद्धव बाळासाहेब ठाकरे मुख्यमंत्री असताना त्याचं उद्घाटन करण्यात आलं मुंबई गोवा मार्ग चौकनीकरण त्यामुळे उद्धवजींना मुख्यमंत्री म्हणून थोडका कालावधी मिळाला आणि त्या थोडक्या कालावधीमध्ये अनेक कामं करण्याचं काम उद्धवजींनी केलं आहे तर नारायण राणेंनी सारख्या अनेक लोकांना उद्धवजींनी बाळासाहेबांनी भरभरून दिलेला आहे अनेक लोकांना आमदार खासदार केले आहेत हे सगळेच लोक आहे सारखे कृतज्ञ असू शकत नाहीत आणि होणार नाहीत कोकणी माणसाला कधी कृतज्ञ नाही त्यामुळे उद्धवजींचा आम्ही कधी वाट बघत असतात कोकणी माणसं की उद्धवजी कधी या जिल्ह्यामध्ये या कोकणामध्ये येतात आणि जेव्हा येतील तेव्हा त्यांचं भरभरून स्वागत होईल तुमच्या हॉटेलमध्ये तुम्ही बोर्ड लावू शकता परंतु जनतेच्या मधामध्ये उद्धवजींचं नाव तुम्ही पुढू शकत नाही ही वस्तुस्थिती आहे आणि उद्धवजी जेव्हा येतील तेव्हा कोकणातील जनता भरभरून त्यांचं सोबत होईल नाही खरं तर आपण बघित असाल की कोंबड्यांबद्दल या राज्यामध्ये कोण नेता पर को आज परिचित आहे हे सगळ्यांना माहिती आहे आम्ही त्याबद्दल जास्त काही बोललो नाही परंतु उद्धवजी येतील तेव्हा उद्धवजींचं स्वागत आम्ही त्याच ताकदीने आम्ही करू आज आपण म्हटलं असल की अनेक ठिकाणी उद्धवजी छोट्या छोट्या कार्यकर्त्याच्या घरात सुरू जातात आणि त्यामुळे उद्धवजींचं स्वागत हे सामान्य कोकणातली जनता मोठ्या जल्लोषात करेल खरं तर निलेश नितेश राणेंना या जिल्ह्या त्यांना लोकांनी जनाधार दिलेला आहे हे आम्ही मान्य करतो आणि त्यांना भाजपने या लोकांच्या आपल्याला असाल की आमच्यात नाही आलं तर निधी देणार नाही ह्याला जिल्ह्यातनं हद्दबार करू ह्यांचा बदला घेऊ ह्याच्यासाठीच हो। तुम्हाला मंत्री केलं की काय आणि खरं तर अनेक अनेकून प्रकरणं झाले आहेत त्यांचा सुद्धा असं घेऊ असं त्या त्यावेळी राजकीय सुद्धा बदलली होती परंतु त्यावेळी जो काही कोर्टाचा निर्णय असेल त्याप्रमाणे लोकांनीसुद्धा तो निर्णय घेतला आणि त्यामुळे नि निलेश राणे नितेश राणे यांनी या गोष्टीकडे कोणाला धमकी देऊ नये आणि त्या धमकीना उत्तर देऊ आणि आम्ही सुद्धा तेवढं समर्थ आहोत कालच्या जिल्हा नियोजनमध्ये स्थानिक आमदार निलेश राणे यांनी आरोप केले की गांजाचं मोठ्या प्रमाणात या जिल्ह्यामध्ये हे सुरू आहे राजरोसपणे सुरू आहे आणि माझी तर गेले अडीच वर्ष भाजपचेच गृहमंत्री होते आता सहा महिने सुद्धा भाजपचेच गृहमंत्री आहेत आणि त्यांचेच बंधू पालकमंत्री आहेत असं असताना सुद्धा जर लां गांजा जर त्यांचेच भाऊ सांगत असतील की गांजाचं सिंधुदुर्ग जिल्ह्यात राजद्रोह सुरू आहे पोलीस त्याकडे दुर्लक्ष करतात तर ही दोन्ही गृह खात्याची भाजपची अपयश आहे आणि ते अपयश आता लोकांनी लोकांकडे फेडले लोका लोकांनी आता ते मान्य करावं लागेल लोकांना कारण त्यांचेच भाऊ व त्यांचेच आमदार मित्रपक्षाचे सांगत की या जिल्ह्यामध्ये फोपावलं आहे म्हणून आणि त्यामुळे त्यांच्या त्यांच्या पालकमंत्री असलेल्या जिल्ह्यातच हे पूर्णपणे अपयशी ठरले ती वस्तुस्थिती आहे खर तर मी काय काम केले लोकांसमोर आहे म्हणून तुम्हाला तुमचा वेगळा पक्ष घ्यावा लागला तुम्हाला पक्ष घेताना वेगवेगळी आमिष लोकांना घ्यावी लागली आर्थिक रसद पुरवावी लागले तुमच्या वडिलांना बसावं लागलं आणि म्हणून माझा आठ हजार मात्रच तरीच परावा आहे त्यामुळे मी अपयश होते काही जनतेने ठरवलं असेल आणि जो आहे मी माझं काम चालू आहे कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल